ये पहाड़ ये वादिया, ये पहाड़ ये वादिया बुलाती है मुझे, ये पहाड़ ये वादिया बुलाती है मुझे, जैसे सर पर हाथ रख माँ सुलाती है मुझे. सर कशी वाटली सर? सर कशी वाटली मला तुम्ही सांगा, कशी वाटली सर? आवडलं की नाही सर? मी तेच म्हणतोय सर, मला थोडा मेंटल ब्लॉक लागला होता सर. आता इथे आलोय की नाही, महाबळेश्वरला आलोय, निसर्गरम्य ठिकाणी सर, व्यवस्थित सगळं सुचणार. हो सर. नाही सर, मी आजच्या आज तुम्हाला गझल पूर्ण करून देतो. आत्ताशी सुरुवात केली आहे सर मी. आजच्या आज तुम्हाला गझल करून देणार, तुम्ही उद्या ती कंपोज करा, परवा शूटिंगला लागा सर. हो हो हो. नाही सर, मंदार चोळकर नाही, नाही सर, नाही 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 सर, नाही, चेतना भट बिझी आहे ना. नाही, काय संबंध म्हणजे सर, तो नाहीच लिहित, दोघं मिळून लिहितात. हा सर, अहो आत्ता पण त्याने फक्त ती लिहिलं होतं, तिने फुलराणी टाकलंय हो. हा हा. अहो नाही तर काय सर, नाही तर याला जमणार आहे देवा तुझ्या गाभाऱ्या. नाही नाही काय नाही सर, काय नाही सर, नाही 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 सर, अहो जेन्युनली सांगतो, काय असतं कवींना युजली ना काहीतरी लिहिण्यासाठी प्रेरणा लागते, याला चेतना लागते, काय कराल. <laughs> नाही सर, सर कट नका करू sir, sorry sir, sorry sir, sir hello, नाही नाही मी देतो देतो, फक्त मंदारकडे नको, मी मी लिहितो ना सर, हां मी लिहितो, देतो, आजच्याच पूर्ण करून देतो. येस, सुचतच आहे सर. ये पहाड ये वादी, हां sir, yes sir, thank you sir, thank you.
रसे, ए रसे, रसे नुका या हॉटेलमध्ये राहाव्या, लय कंटाळा.
हो
हे, का बघ ना सगळा सगळा ढगाल ढगाल वातावरण, काय मजा आहे इकडे. हे.
एवढं महाबळेश्वरला इलो आपण, थंडी बघा केवढी ती.
होय ते, होय तर लयच थंडी आहे ना,
ऐकतो का?
थंडी लयच आहे ना रे. मी गाराटलो माहिती आहे.
हो.
दत्तूला नको आणायला पाहिजे होता ना.
काय का काय बोललास?
नव त्याला सर्दी होती ना थंडी मुलं, अर्धा अर्धा तास नुसता शिंकत असतो घरात, ताप केवढा भरतो, मला मिठाच्या घडा घालाव्या लागतात माहिती आहे.
हा.
आणि आणि मीठ केवढा महाग झालाय.
हो होय. गप बसा, माझ्या पोराचा खर्च काढू नका, मोठे इले सांगत.
खर्च काढू नको काय बघ.
हो
ए तर बघ पाठीमाग आपण फोटो काढूया काय.
हा धरा माझो फोन घ्यावा.
ए ए जा मागं उभा राहा. हा? मी मी तुझ्या फोनवरून काढतो फोटो.
मी काढ.
ए, नीट पोझिशन घ्या.
हा
हा, अजिबात अजिबात काय करू नका. एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद. हा बरोबर, स्माईल.
बरो काढा.
ओ
घे हय तो माणूस आहे.
अरे अरे माणूस,
मा- मा- माणूस म्हणजे काय, माणूसच आहे.
अरे देवा, मला वाटला हुबेहूब पुतला.
खूप आहे माझी. हा.
पुतळ्यासारखा दिसतोय मी तुम्हाला.
नाही नाही दिसत नव्ह, असं बसलो होतो ना म्हणून म्हटलं पुतळा आहे की
काय तुम्ही पण,
काय झालं ते आम्ही शहरात जात आहो ना, तर बर्गरचा हॉटेल असा बघा, त्याच्या बाहेर असा पुतळा असतो बघा असा
हा, तो बेंचवर बसलेला असतो.
हा हा
बसलेला असतो,
आमका वाटलं तसाच हा काय.
तसा हा.
त्याच्या बाजूला उभं राहून आम्ही फोटो काढतो ना, म्हणून म्हटलं.
मी तुम्हाला तसा पुतळा दिसतोय आत्ता.
नाही हो, हा
काय करतोय ऐका ना, प्लीज इथून उठाल का? मी ना एक महत्वाचं काम करतोय, मा- माझा काहीतरी विचार चाललाय, मी काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतो. प्लीज तिथे जाऊन करा ना, काय फोटो बिटो काढायचे ते प्लीज.
सॉरी हा, सॉरी, डिस्टर्ब तशी काय आम्हाला सवय नाही डिस्टर्ब करायची.
नाही नाही ठीक ठीक, प्लीज हा प्लीज प्लीज.
नाही, आमका तर गैरसमज झालो ना पुतळ्याचो.
इकडे या बॅगला एक फोटो काढू याचा.
होय,
सफरचंद आहे तुझ्याकडे?
हा आपला काढू.
सफरचंद असा ना खाऊ काढलं घ्या.
सफरचंद आहे. हा ये घे, एक काम कर, सफरचंद घेऊन ना तिकडे जाऊन बस.
मला इथे.
हा हा उकिडवा बस, उकिडवा उकी हा इकडे बघ वासाड्या, तिकडे काय आयुष्याचा खो फोटो काढणार तिकडे
हा,
हा हा
ना. आणि दोन हातात सफरचंद घे. हा हा आणि ऍक्शन कर खाण्याची.
दो, दोन हात.
एक मिनिट, तू पण काढ ना फोटो. एक सेकंद.
आला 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 फोटो आला
पण काय हो,
हा
आला.
हैती खायची पोज नवीन शोधून काढलास?
खायची पोज म्हणजे उद्या आपण गावाला गेलेलो आणि लोक म्हटलं तुम्ही महाबळेश्वरला गेलो होतो तर माकड बघितलं काय, तर हा फोटो दाखवता येईल ना.
हं? लाज वाटता तुमका स्वतःच्या पोरा कसा बोलतालास?
हा हा नाही तर काय तीच लायकी आहे वासाड्याची.
माझं पोरगो माकडा काय?
हा हा
तीच लायकी आहे तुमची.
गप रवा.
कुठे न्याण्यासारखा फॉबाड फोडून जास्त बोलला तर
कशा बोलतास
मी घाबरतो का तुम्हाला? मी
नाही तर काय बा म्हणत
त्याका?
ओ ओ ओ थांबा, I am so sorry, पण जरा प्लीज कल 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 करू नका, मी काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतोय.
काय झाला तो?
नाही, त्या माणसाचा नेहमीचा.
हा पण प्लीज जरा शांत राहा ना, मी काहीतरी लिहितोय की नाही, जरा थांबा ना.
होय ते होय काय?
मग सोपं आहे ना, लिहा, मी सांगतो तुम्हाला. आधी क काढा, मग त्याला एक दांडूक द्या, मह काढा, त्याला एक दांडूक द्या, आणि मग टोपी द्या, होईल काही. आणि मग तरी तुम्हाला माहिती आहे, त लिहा, र लिहा, त्याला एक दांडूक काढा, वरती परत टोपी काढा, काहीतरी. हे सोपं आहे.
ए लहान मुलांसारखं दिसणारं विचित्र काहीतरी. काहीतरी म्हणजे काहीतरी हा शब्द नाही लिहायचा आहे. काहीतरी म्हणजे मला सांगा ना, त्याला सांगा ना.
मी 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 सांगते त्यांका काहीतरी लिहूचा नाही आहे, त्यांका काहीतरी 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 काहीतरी
हा
काहीतरी हा
काहीतरी लिहू,
ही काय ऍक्शन आहे?
लिहा लिहा.
काहीतरी लिहूचा नाही.
म्हणजे काहीतरी म्हणजे मी काय असं काहीतरी घाणेरडं लिहिणार आहे का काहीतरी छान काही?
नाही काय?
एक मिनिट, मुळात तुम्हाला माहिती आहे का मी काय लिहितोय? मी कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही, नाव तरी सांगा काय आता.
माझं नाव पृथ्वीक प्रताप.
मी कातील मोरे.
हा ठीक आहे,
आम्ही रसिका यांची बायको आणि हयतो आमचं पोरग दत्तू.
मी दत्तू.
मला नाही करायची ओळख, मी काय अरे हो
अच्छा पाय पड. हा संस्कार आहेत.
गुणाचं आम.
अरे असेल गुणाचा किंवा कोणाचा, मला नाही फरक पडत.
होय
हो हो हो.
मला फक्त आता लिहू द्या ना प्लीज. मी इथे काहीतरी लिहितोय, मी एक गीतकार आहे. हा, मी गझल लिहिण्याचा प्रयत्न करतोय.
अगं बाय ग, कोण आहो तुम्ही?
म- गीतकार आहे.
अरे
ते बाय माझी.
घाबरण्यासारखं काय?
नाही तसं नाही,
घा- गीतकाराला घाबरण्यासारखं काय आहे?
नाही
हा
नाही तसं काय नाही, तसं काय आपला नाव मोठा वाटला, भीती वाटली त्या काय.
हो. हा, जितकं अंगाव का
तुम्ही काय करता असता, काय करता?
गज गझल गझल करतोय मी जरा.
हो, आमचे आपण गजला करतो नाही काय हो?
हो.
एक नंबरच्या गजाली करतो का नाही तू?
करा करा
हो
हा, देवा शपथ.
करा करा.
ए दत्तू बस इकडे, गजाली सांगतो.
होय तर, होय होय. ती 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 गजाल सांगा ना, ती आपल्या गावाकडे सांगतास ती
ऐका ऐका ऐका.
ती माझ्या
वडाच्या झाडावर तो मुंज, नाही तर ती सांगा ती आत्मीयवाली.
कुठली तू?
तो असो आत्मो येता
हा हा हा
हा
आणि ऐकत ऐकतास काय?
ऐकून घ्या.
ऐका.
मग एक नंबर गजाली आहे.
ऐका तरी. आत्मो येता आणि तो सांगता की चुना दे म्हणून,
तंबाखू
हा
मग त्याका तंबाखू नाही देऊचा.
नाही देत.
नाही बिलकुल नाही
हा, त्याने चाय मागल्या तर त्याका खारी नाही देऊची.
हा
आत्म्याक ना असं घुटमळ तर ठेवू.
ठेवायचो.
वहिनी वहिनी तुम्ही जे आता सांगताय ना ते गझाली, कोकणात जे सांगतात ना एक एक वेगवेगळ्या गोष्टी तयार करून रंगवून सांगतात ना ते.
होय तर
अच्छा
मी जे करतोय ते गझल. आता कसं समजावं तुम्हाला, गाण्याचा प्रकार आहे एक.
हा होय काय? काय
हा, हिंदी आणि उर्दूमध्ये मी गझल करतो. ऐका ना, मला लिहू द्या फक्त प्लीज.
अच्छा होय काय? म्हणजे मी काय म्हणतो, तुम्हाला उदरू येतं?
काय येतं मला?
उदरू उदरू आता काय सब.
उर्दू तुम्हाला आलंय, बाकी अख्ख्या जगाला जे येतं ना ते उर्दू आहे.
हा हा होय काय?
सर प्लीज ऐका, मला ना डेडलाईन दिली आहे आमच्या प्रोड्युसरने, मला आजच्या आज गझल पूर्ण करायची. प्लीज तुम्ही जा ना इथनं, मला लिहू द्या ना, मी काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला कळतंय का?
नाही हो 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 बरोबर.
हा,
थांब एक मिनिट थांब. ओ काका इकडे जरा, इथे मध्ये या ना.
मी तुडवेन तुला, मी शपथ सांगतो, मी तुडवेन तुला, मला काम करू दे.
हा असं काय बसा तुम्ही, काय
एक मिनिट इकडे या
त्याचं काम बोलतात तर पोरगो हा, त्याका विचारूच
काय ते असेल ना काम, तो काय नाही म्हणते.
बोल बाबा पटकन बोल
असा
बोल काय बोल जा.
आणि जा.
काका, तुम्हाला हिंदी येते ना?
येते बाळा, म्हणूनच मी हिंदीत लिहितोय की नाही.
हा मग माझे एक दोन प्रश्न आहेत हिंदीतले, ते विचारायचे होते जरा.
नाही. तसं माझं पोरगो ना हुशार हा, त्याच्या डोक्यात ना लय प्रश्न येतात, त्याका विचारूची लय हौस. विचार बाबा, विचार विचार.
ते विचार बिंदास विचार.
विचार विचार.
मला सांगा, हिंदीत पोलिसांना आई का बोलतात?
हा
हा
हिंदीत पोलिसांना आई म्हणतात?
हा मी परवाच ऐकलं होतं, एक जण बोलत होते, ए पोलीस आई पोलीस आई पोलीस आई.
कुणी सांगितलं तुला? काय? तुडवा ना, वाट कसली बघताय, तुडवा
इकडे या वसाड्या.
नाही.
ते पोलीस आई पोलीस आई म्हणजे हिंदीत पोलीस आले असं म्हणतात. हिंदीमध्ये ना आल्याला आई म्हणतात.
हा काय?
हा
मग लसणाला बाबा बोलतात काय? है ना?
दत्त्या
तुडवा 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 तुडवा
ल
मारेन असा
तुडवा त्याच लायकी जायचो.
मारू नका हो. मार मारू मारू नका.
वाटेल ते बोलतो. अरे बाळा इकडे इकडे,
हिंदीतलं
तुला प्रश्न पडलेत म्हणून उत्तर देतो.
हा
मराठीतले काही शब्द हिंदीत गेल्यानंतर स्त्रीलिंगी होतात, जे मराठीत पुल्लिंगी असतात. म्हणजे पोलीस आई, जान में जान आई किंवा मेरी आवाज आई. आता आवाज मराठीत आपण काय म्हणतो? माझा आवाज, पुल्लिंगी आहे की नाही?
हां
हिंदीत आपण म्हणतो मेरी आवाज, स्त्रीलिंगी झाला आहे की नाही?
अच्छा
असे काही मोजके शब्द आहेत जे मराठीत पुल्लिंगी, हिंदीत स्त्रीलिंगी असतात. झालं, कळलं?
अच्छा, म्हणजे ते मराठीत जे पुल्लिंगी शब्द असतात ते हिंदीत स्त्रीलिंगी होतात काय?
काही काही शब्द.
काय काय होतात ना?
हां,
म्हणजे तुम्हाला ते उदरू बिदरू सगळं येतं ना हिंदी?
उर्दू नाही, उर्दू येतं मला.
येतं ना. मला जरा एक प्रश्न पडला होता, म्हणजे कसं आपल्याकडे कधी असं पाहुणे येतात बघा, पाहुणे, तर आपण कसं म्हणता, आई ये आई ये आई ये शर्ट पीस रखिये.
हां
पण त्यांच्याकडे कधी शर्ट पीस दिसतच नाही हो.
हा
हे नेमकं काय आहे?
हम्म हम्म हो.
नाही हायता बरोबर.
उर्दूमध्ये
पिक्चर मध्ये दाखवतात ना ते असं बोलतात.
हा पिक्चर मध्ये आम्ही आई ये आई ये शर्ट पीस
ठेव ठेव
शर्ट पीस
रखी तर शर्ट पीसच नसतं त्यांच्याकडे.
ठेवतच नाहीत. हो. नाही ठेवत.
त्याच्या लय घोल झालाय आमचा.
भिकाऱ्यांनो, शर्ट पीस नाही ठेवायला सांगत ते, टेलर आलाय घरी. आइये आइये तशरीफ रखी असं म्हणतात ते.
तशी तशरीफ तशरीफ म्हणजे काय?
तशरीफ?
तशरीफ म्हणजे पार्श्वभाग ज्याच्यावर आपण बसतो.
पण मला पार्श्वभाग नाही आहे, मी बुडावर बसतो तेव्हा शपथ खोटं नाही सांगे.
मोरे तेच हो, म्हणजे बूड म्हणजेच पार्श्वभाग आणि पार्श्वभाग म्हणजेच उर्दू तशरीफ.
हा काय मग हा परव्या एवढे दिवस माझ्या तशरीफवर लात मारत होता काय?
हा
हम्म?
मारतो म्हणजे तुझी लायकीच आहे वासाड्या.
माझी लायकी काढू नका आता, सांगतो तुम्हाला.
काय लायकी काढू नको?
माझ्या तशरीफला हात नाही लावायचा आता सांगतोय.
का नाही लावणार?
माझी तशरीफ आहे ती.
हा, तुझी अरे तुझी तशरीफ धुवून धुवून तुला लहानाचा मोठा केलाय.
हा मग
गोष्टी करतोय माणसासमोर तशरीफ धुवून. हा लहानपणी तुझ्या तशरीफवर चापट्या मारल्या असतं ना तर ही ही जीभना चुरू चुरू बोलली नसती.
आई
गपरावा गपरा. यांचा ना असा असता, एकमेकांशी भांडत राहतात दिवसभर आणि दुपारी पाटावर तशरीफ ठेवून बोलतात जेवूक वाढ म्हणून.
हा
काय यार,
आणि तुमचा तुमचा काय दिवसभर ह्याचाच चाललेला असता, तशरीफीला टॉवल गुंडाळायचो आणि गावभर फिरूचा.
काय
अरे वाटेल ते नका ना बोलू. एक चांगला शब्द दिलाय आपल्याला उर्दू भाषेने, तशरीफ असा मान ठेवा ना त्याचा जरासा.
नाही नाही
कुठेही लावाल तशरीफ, मूर्ख कुठचे. अदब आहे ना यार भाषेत, हा आब आहे ती राखा ना थोडीशी.
हा
होय
उर्दू भा कुणीतरी म्हटलंय यार, काय म्हटलंय कुणीतरी की गरिबी में अमीरी का एहसास दिलाती है उर्दू.
काय
का म्हटलंय? ती भाषा श्रीमंत आहे ना यार, एक आब आहे त्या भाषेला.
होय
हा? गुलजार काय म्हणालेत मला सांगा.
नाही देवा शब्द मला काहीच नाही माहिती. माहितीच नाही तर काय सांगणार ना.
पण मी सांगतोय ना, मग ते ऐका ना मोरे. गुलजार काय म्हणालेले आहेत की वो यार है जो खुशबू की तरह, जिसकी जुबान उर्दू की तरह.
काय?
आहे की नाही? म्हणजे काय तर यार, माझी जी कोणी प्रेयसी आहे, माझा जो कोणी प्रियकर आहे, त्याची जुबान, त्याची वाणी म्हणजे उर्दू इतकी श्रीमंत, मधाळ, गोड जे काही असेल ती आहे. अरे काहीतरी आहे ना, विशेषण आहे ना.
नाही वा वा, म्हणजे लयच मोठा माणूस.
मग अरे मिर्झा गालिब माहिती आहेत का तुम्हाला?
म्हणजे काय मला माहिती काय, मला माहिती नाही तर आमच्या आमच्या एरियामध्ये ते गालीचं विकायला येतात का नाही?
माहिती आहेत? माहिती आहेत? अरे मिर्झा गालीचे वाला नाही, मिर्झा गालिब. अरे यार तुम्हाला काहीच माहित. हे ऐकले कधी? उनके आने से जो आ जाती है रौनक मुंह पर, उनके आने से जो आ जाती है रौनक मुंह पर, वो समझते हैं बीमार का हाल अच्छा है.
अरे रे
ऐकलंय का कधी?
नाही, पण आता ऐकलं लय बरं वाटलं.
हा, पण याच्या आधी कधी ऐकलंय का मिर्झा गालिब, आमिर खुसरो ऐकलंय का?
नाही नाही, पण आमिर हडकर ऐकले मी.
बोलवतोय तो, बोलवतो.
काय रे, कशाला?
अ, मा- मारू नका पोराक मारू
मा- मारू नको तर काय करू?
नाही ते काय?
अरे मी काय सांगतोय, आमिर खुसरो याचं कुठे लक्ष आहे? आमिर इथल्या इथे खुसरो, त्याच्याकडे लक्ष आहे याचं. चाळ बांधली आहे ना रे तुझ्या नावाची, लोक केवढा मोठा बुलडोजर लावतील माहितीये का तुला? अरे काय सांग, तू काहीच ऐकलं नाही का रे उर्दू बद्दल? काहीच कुठेच नाही ऐकलं? हं?
अरे उर्दू शब्द आज पहिल्यांदा ऐकता वाय मी.
उर्दू नाहीये मुळात, ते उर्दू आहे.
हो
अरे किती लोक आहेत यार, किती मोठे मोठे कलाकार आहेत यार.
होय,
कैफी आझमी, फैज अहमद फैज, बशीर बद्र, निदा फाजली, या लोकांची नावं ऐकलीच नाही आहेत तुम्ही.
सॉरी, म्हणजे नाही, खरंच नाही म्हणजे.
अरे मराठीतल्या तरी लोकांची ऐकलीत की नाही?
कोण?
सुरेश भट, इलाही जमादार, भीमराव पांचाळे. अरे गझल विश्वात क्रांती केली या माणसांनी.
नाही म्हणजे मराठीत पण गझल होता?
ऑफकोर्स होतात.
होय.
जखमा कशा सुगंधी झाल्यात काळजाला, जखमा कशा सुगंधी झाल्यात काळजाला, केलेत वार जाने तो मोगरा असावा. हा? हा? हा?
वा वा,
केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, मिटले चुकून डोळे हरवून रात गेली.
अरे म्हणजे ही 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 गझल आहे
सुंदर सुंदर.
ही आहे ना, ही गझल आहे.
काय सांगता बाय काय?
डेप्थ बघा, ही गझल आहे.
हा तरी मला अनेक येतात अशा गझल. जेव्हा शपथ मी लय लिहिलेल्या आहेत गझल अशा.
अशा गझल येतात?
म्हणजे काय मला माहिती नव्हतं ह्याला गझल म्हणतात.
ऐकू ऐकू एखादी.
बोला बोला.
हा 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 म्हणजे म्हणजे एक मध्येच अशी परवाच म्हणजे सुचली ती लिहिली.
हा हा हा, इर्शाद इर्शाद.
हा हा ओके. इर्षाद तर आपल्याला आपल्याला घेणं देणं नाही त्याशी.
ऐका ऐका ऐका.
बोला बोला.
हा शालू झोका देगो मैना, शालू झोका देगो मैना, बुगडी ना आणली रुसू नको मैना. हा वा वा.
हा हा
कसा तुडवू तुम्हाला, कसा तुडवू, कसा. जा ना बाबांनो, जा ना, निघा ना.
नाही नाही पण गझल कशी?
गझल बद्दल काही माहिती आहे कधी केली? अरे गझल ना, गझलमध्ये वेदना असते, प्रेम असतं, प्रेरणा लागते रे गझल लिहायला.
हा
आहे का तुमच्यात ती प्रेरणा?
आहे माझ्यात आहे प्रेरणा.
आहे.
हो सांग हो म्हणजे सांगलीची प्रेरणा आहे ना माझ्याकडे.
लिहिली गझल लिहिली आहे का तुम्ही?
हा म्हणजे काय आहे काय बघा, मस्त गझल आहे, ऐकण्यासारखी आहे.
ऐकवाच. हम्म हम्म
पंचवीस जून
हम्म
पंचवीस जून एकोणीसशे शहाऐंशी साली ते जन्माला आले. पंचवीस जून एकोणीसशे शहाऐंशी साली ते जन्माला आले. सांगली ते पुणे, पुणे ते मुंबई, नो एंट्री करत तिने दुनियादारी केली. बाबूरावला पकडता पकडता तिने प्यारवाली लव्ह स्टोरी केली.
वा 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 वा.
तिथेच ती माझी दिलाची राणी झाली. दिलाची राणी झाली, दिलाची राणी झाली, इथं समाप्त झाली. हा
थू.
असाच पाहिजे, असाच पाहिजे.
निलाजरे आहात तुम्ही, निलाजरे, निलाजरे आहात.
नेला
इतके दिवस गेले सहाशे एपिसोड जे इनडिरेक्ट चाललं होतं ते डायरेक्ट पोहोचवताय.
नाही
मोरे, तुमच्यासारखे ना एक साधारण दीड दोन करोड आहेत, दीड दोन करोड जे मनातल्या मनात त्यांच्यासोबत संसार करू इच्छितात, पण त्यांनी त्यांचा दौलतराव निवडलेला आहे. आणि फॉर your kind information, आता तुम्ही जे केलं ती गझल नाही, मनातल्या मनात मारलेली मजल होती. लक्षात ठेवा हे.
नाही ठेवला आता.
गझलला ना अर्थ असतो, मतला असतो, मक्ता असतो.
असत.
मतला म्हणजे काय तर उदय, मक्ता म्हणजे काय तर अस्त, है ना?
हा
एक अर्थपूर्ण सुरुवात असते, अर्थपूर्ण शेवट असतो, मग तयार होते एक कमालीची गझल. कळतंय?
हां हां कळतं
कळतंय का?
हो ते
कळतं, मला
कळ
कळलंय आम्हाला.
कळलंय, मला कळलंय,
हा तुला कळलं?
काय?
मला कळलंय.
हा
काय सांगतो?
मग काय आता हे बघा, माझं नाव दत्तू प्रभाकर मोरे.
हा
हम्म.
हा म्हणजे म्हणजे दत्तू मतला, मोरे मक्ता आणि प्रभाकर मधला.
हा,
हे मी मातला नाही, मी वसाड्या मातला, तू मागता.
काय काय नाही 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 मी मतला आहे.
असं कसं? अब तू खाऊन खाऊन मातलायस, मी मातला, तू मागता.
नाही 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 मी
तुम्ही दोघा
अरे हा येडा.
मतला आहे.
गप्रवा, सगळं मागे राहूचं काय मग तुम्हीच घेतलो. हा ते काय नाही, मी मतला, तुम्ही मगता काय तो वाटून घ्या.
हा हे नाही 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 याला अर्थ नाही.
मी मतला
नाही
हा बघ, मी मातला, तू तू तकता,
नाही मी नाही तकता, मी तोतला, मी तोतला.
तू तकता, तू तोतलास नाही तर काय आहेस? तू तोतला नाही, तू तकताय.
नाही नाही
तुम्ही तुम्ही.
अरे भिकाऱ्यांनो, तुमच्या बापाने केली होती अशी गझल. मतला आणि मक्तावरून तख्ता आणि तोतलावर आलात. थू तुमच्या जिंदगीवर. मॅनेजर, मला हॉटेल चेंज करून पाहिजे. मॅनेजर.
तुमचा
मी काय सांगतो?